मित्रांनो, सप्रेम जय भीम. देशात कुठेही विषमता, वर्णव्यवस्था, जातीभेद, उच्च नीच असा भेद तिथे राहिला नव्हता. सम्राट अशोक सरकारने आपली संपूर्ण शक्ती पणाला लावली. त्यामुळे ब्राह्मणी धर्म मार्तंडाचे धाबे दणाणले होते. ब्राह्मणी वर्चस्वाच्या पुरस्कर्त्या धर्मांध शक्तीने काही काळाकरिता का होईना आपले डोके बेडकासारखे पाण्यातील डबक्यात छापून घेतले होते. देवासप्रिय प्रियदर्शी सम्राट अशोक यांच्या शासनकाळातच राजधानी पाटलीपुत्र येथील अशोकाराम या सभागारात बौद्ध भिक्षू मोगलीपुत्र तिस्स यांच्या अध्यक्षतेखाली तिसऱ्या बौद्ध संगीतीचे विशाल आयोजन करण्यात आले होते. या संगीतीत महान बौद्ध भिक्षू उपगुप्त यांनी हजाराहून अधिक बौद्ध भिक्षूंना विचारमंथन करण्यासाठी निमंत्रित केले होते. या संगीतीत 9 महिने भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या विषयावर बौद्ध विद्वान मंडळीमध्ये चर्चा झाली. या तृतीय बौद्ध संगीतीनंतर सम्राट अशोक यांनी बौद्ध धर्माच्या प्रचार प्रसाराची गती वाढवली.